शेजवाॅन साॅस जो चायनीज पदार्थांमध्ये वापरला जातो. चायनीज पदार्थच कशाला, पराठा थालीपीठ यासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. मध्ये अजिनीमोटो आणि कुठलाही फूड कलर न वापरता घरच्या घरी बाजारासारखा शेजवाॅन साॅस कसा बनवायचा ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी श्रावणी Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण बघूया. रेड चिली पेस्ट बनवायला आपल्याला इथे काश्मीरी मिरची टाकते आहे. दहा ते बारा मिरच्या कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहेत. कोमट पाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्या लगेच भिजून येणार. काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकतो, पण अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली की त्याचा रंगही छान येतो आणि ती चांगली टिकतेही आणि चवीलासुद्धा चांगली लागते. तर आता ही थोडा वेळ मी अर्धा तास भिजून ठेवते. इथे आपल्याला लसूण, हिरवी मिरची, आलं आणि काश्मीरी लाल मिरची ह्या सगळ्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ती मी सगळ्यांची पेस्ट आता करून घेते. ह्या मिरच्या आता चांगल्या भिजलेल्या आहेत. या मिरच्यांची मी पेस्ट बनवून घेते. सोबतच आलं, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेते. आणि इथे चार कांदे घेतलेले आहेत. हे कांदे एकदम बारीक चिरायचे. हे मी थोडे क्रश करून घेते. मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घेते. शेजवाॅन साॅस तयार करायला आता मी सगळी तयारी केली आहे. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट बनवून घेतलं आहे. ही लाल मिरची मी काश्मीरी लाल मिरची मी भिजत ठेवली होती. त्याच्या सगळ्या ह्या बिया काढून घेतल्या आणि बिया काढून त्याच्या वर वरच्या सालीची ही पेस्ट बनवून घेतली आहे. कांद्याची पेस्ट बनवून घेतली आहे. कांदा तुम्ही बारीक चिरू शकता. इथे मिरी पावडर, मीठ, सेलरी, साखर आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. शेजवाॅन साॅस करायला इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे. दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. सॉस आपल्याला स्टोअर करून ठेवू शकतो असा सॉस बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे तेल जास्त घालायला लागेल. इथे मी तीन टेबलस्पूनपेक्षा जास्त तेल घेतलं आहे. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. आता सहा टेबलस्पून कांदा घालायचा आहे. कुठलाही एक चमचा फिक्स करायचा. आता मी हा चमचा घेतला आहे, मग ह्याच मापाने आपल्याला सहा टेबलस्पून कांदा घ्या कांदा घ्यायचा आहे. एक सहा टेबलस्पून कांदा, त्याच चमच्याने चार टेबलस्पून आलं घ्यायचं आहे. एक हिरवी मिरचीसुद्धा चार टेबलस्पून घ्यायची आहे. एक सहा टेबलस्पून कांदा आणि चार टेबलस्पून आलं आणि हिरवी मिरची. आता हे सगळं एकदम फ्राय करून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा, आलं, मिरचीमधला पाणी निघून जाईल इथपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्यातलं पाणी थोडं निघालं आहे, फ्राय पण झालं आहे. आता इथे आपल्याला लसूण घालून घ्यायची आहे. गॅस बारीक करते. आठ टेबलस्पून लसूण घ्यायची आहे.
आठ टेबलस्पून लसूण घेतली आहे, चांगली फ्राय करून घ्यायची आहे. एवढं तेल घालून सुद्धा चांगलं सोकून घेतलं आहे तेल, म्हणून मी तीन चमच्यापेक्षा जास्त तेल घातलं. अजून पण तेल आपण जास्त घालू शकतो. जेवढं आपण जास्त तेल घालणार तेवढं ते आपलं स्टोअर जास्त होणार. आलं लसूण कांदा अर्धा फ्राय करून झाला आहे. गॅस मी स्लो ठेवला आहे. आता इथे सहा टेबलस्पून सेलरी घालायची आहे. ही सेलरी ही अशी असते, अशा कोथिंबीरीसारखी असते आणि अशी त्याची पानं असतात. ही सेलरी आपल्याला बाजारात सहज मिळते. इथे सहा टेबलस्पून आपल्याला सेलरी घालायची आहे. ती पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे. सेलरी घातल्यावर कलर खूप छान आला आहे. इथे मला तेल कमी वाटतंय, थोडं तेल मी इथे अजून घेते. आपल्याला हा सॉस स्टोअर करून ठेवायचा आहे. फ्रीजच्या बाहेर सुद्धा हा सॉस चांगला राहू शकतो. चार टेबलस्पून काश्मीरी मिरची पेस्ट टाकायची आहे. हे मिरची मी मिक्सरला वाटून घेतली तेव्हा बिया काढून घेतल्या, कारण बिया घातल्या तर ती मिरची पेस्ट आपल्याला कडवट लागते. या मिरची पेस्टऐवजी आपण काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकतो. आता इथे ऑरेंज रेड कलर घालायचा आहे. जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे आता घालत नाहीये. लाल मिरची पावडर टाकल्यावर रंग पण सुरेख आला एकदम. दोन मिनिट लाल मिरची पेस्ट चांगली तेलामध्ये फ्राय होऊ दे आणि शिजू दे. आता इथे एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. अजून एक छोटा चमचा सेंदव मीठ घालायचं आहे. सेंदव मीठ ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यापेक्षा जर नाही घालायचं असेल तर आपण आपलं रेग्युलर मीठ थोडं जास्त घालायचं. अजिनीमोटो दोन चिमूटभर घालायचं आहे, पण मी अजिनीमोटो घालत नाही आहे. अजिनीमोटोने टेस्ट चांगली लागते, पण ते आपल्या शरीराला अपायकारक असल्यामुळे मी अजिनीमोटो घालत नाही आहे. आता इथे एक छोटा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. आता ह्यामध्ये गार्लिक चिली सॉस घालायचा आहे. गार्लिक चिली सॉस माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी इथे म्हणून मी इथे ग्रीन चिली सॉस टाकते थोडा. गार्लिक चिली सॉस नसेल तर जरा लसूण जास्त घालायची. आता मी गॅस वाढवला आहे. हे आपलं कांदा लसूण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता इथे तीन ते चार चमचे आपल्याला साखर घालायची आहे. मी इथे तीन चमचे साखर घेतली आहे. मिरचीचं प्रमाण जास्त आहे म्हणून इथे साखर थोडी जास्त घेतली तरीसुद्धा चालेल. साखर घातल्यानंतर ही पेस्ट थोडी सैल होणार, थोडी ओलसर होणार. तुम्हाला जर जि जिथल्या तिथे करायचं असेल तर ह्यामध्ये जास्त पाणी घालून तुम्ही सॉस वाढू शकता. आता इथे चार टेबलस्पून टोमॅटो केचप घालते.
टमॅटो केचप घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे. टमॅटो केचप घातल्यानंतर सतत फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपला शेजवाॅन साॅस तयार झाला आहे. ह्यामध्ये मी पाणी नाही घातलं आहे, हे असंच दाट होतं. तेल जास्त टाकलं आहे, तेल जास्त टाकल्यामुळे ते आपण जास्त दिवस ठेवू शकतो. डब्यात भरून ठेवल्यानंतर दीड दोन दिवस हा सॉस असाच राहू शकतो, कारण आपण तेल जास्त घातलं आहे. आणि जर पाणी अजून अजून जर तुम्हाला वाढून हवं असेल तर पाणी घालू शकता तुम्ही. पाणी घातलं तर मग ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायला ठेवू शकतो. आता हे आपला सॉस तयार झाला आहे, आपण काढून घेऊया. शेजवाॅन साॅस तयार आहे, सर्व करून घेऊया. जेव्हा तुम्हाला हा घ्यायचा असेल तेव्हा त्यात तुम्ही एक चमचा घेतला असेल तर एक चमचा कोमट पाणी ॲड करा आणि सर्व करून घ्या. हा सॉस बनवायला वेळ लागत नाही, झटपट होतो. गार्लिक चिली सॉस मी घातली नाही आहे, त्याऐवजी तुम्ही ग्रीन चिली किंवा गार्लिक अजून ॲड करू शकता. वर सेलरी पसरवायची आहे आणि मिरी पावडर. शेजवाॅन साॅस तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. ह्यामध्ये फूड कलर अजिबात घातलेला नाही आहे, एकदम ओरिजिनल बनवला आहे. चायनीजसोबतच जेवणात भाजी नसेल तर चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकता. थालीपीठ किंवा कुठल्याही पराठ्यासोबत तुम्ही खाऊ शकता. जे मी प्रमाण दिलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही घरी ट्राय करून बघा. तिखट आंबट गोड बॅलन्स टेस्ट लागते ह्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.